ग्रामीण भागात आरोग्य विभागाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहे. शिवाय त्यांचे ग्रामीण भागातील लोकांशी चांगला संवाद असतो. तो धागा पकडून आरोग्य कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागातील मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे.
संत एकनाथ रंगमंदिर येथे वैद्यकीय अधिकारी यांची आढावा बैठक त्यांनी हे आवाहन केले. जिल्हा शल्य चिकित्सालय डॉक्टर दयानंद डॉक्टर दयानंद मोतीपोवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धारणकर, वैद्यकीय अधिकारी पारस मंडेला, उपजिल्हाधिकारी रामदास दौड, उपजिल्हाधिकारी अर्चना खेतमाळीस, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद श्री भोकरे, अधिकारी तालुका आरोग्य अधिकारी पर्यवेक्षक यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी स्वामी यावेळी म्हणाले, जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारतीय लोकशाहीचा उल्लेख केला जातो. या लोकशाहीला मजबूत व प्रगल्भ करण्यासाठी प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केले पाहिजे. आरोग्य विभाग हा अधिकारी कर्मचाऱ्यांची मोठी संख्या असलेला विभाग असून ग्रामीण भागापर्यंत सेवा देणार आहे. त्यामुळे मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मतदारांमध्ये जाणीव जनजागृती करण्याचे काम आरोग्य कर्मचाऱ्यांनी करावे. मतदान केंद्रावर आरोग्याच्या सुविधा त्याचप्रमाणे लहान मुलांच्या सांभाळासाठी पाळणाघराची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याची माहिती मत मतदार विशेष महिला मतदारांना द्या. महिला मतदारांची संख्या पन्नास टक्के आहे. महिलांच्या मतदान जाणीव जनजागृतीची महिला वैद्यकीय अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका यांनी सक्रिय सहभाग घेऊन आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडावे, असे आवाहन करण्यात आले. ग्रामीण भागातील बँक सखी, वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महिलांना मतदार जनजागृतीच्या उपक्रमाची माहिती उपलब्ध करून द्यावी. मतदार जनजागृतीमध्ये स्वतः सहभाग घ्यावा. नकारात्मक दूर करून आपल्या कुटुंबातील तसेच आपण कामाच्या ठिकाणी नातेवाईक, कुटुंब येथे मतदानाला प्रोत्साहन देण्यात यावे. दिव्यांग आणि वृद्ध तसेच लहान मुलांना सोबत घेऊन येणाऱ्या महिला मतदारांनी आरोग्य विभागामार्फत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, जेणेकरून मतदान केंद्रावर अधिकाधिक मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यास सोयीस्कर होईल. प्रास्ताविक जिल्हा शल्य चिकित्सालय डॉक्टर दयानंद मोतीपोवळे यांनी तर आभार प्रदर्शन आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धारणकर यांनी केले. बैठकीच्या सुरुवातीला एम जी एम कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर करून मतदानाचे महत्त्व सांगितले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.